अगं भवाने काय करते? इकडं कशाला टाकती? तिकडे ने की.
कोण मी का? तू इकडं पहिला झाडू घातला म्हणून मी तिकडं पहिला झाडू घातला.
झाडू मी घातला का तू घातला?
तू घातला असा.
असा?
हा हा, अगं झाडू माझ्या हाताला लागतोय.
अगं माझ्या पण हाताला लागलं. ग बस.
चुप.
तुला काय हेच काम आहेत का?
चुप.
हेच काम आहेत का? घरात जाई की तिथं राहा ना, इथं काय बाहेर?
मग तू कशाला इथं मारायला आली? तू पण जरा तिथं तरपड ना.
माझ्या नवऱ्याचं घर आहे.
मग माझ्या काय बाहेरवाल्याचं घर आहे का? नवऱ्याचंच आहे ना.
असं कोण त्याच्यासाठी राहते ना इथे,
हे
म्हणून तर राहते ना, एवढी स्वच्छता करते.
कुणाच्या बाहेरच्यांसाठी मी स्वच्छता करते?
हा नक्की बाहेरच आहे ना की नवरा आहे?
नवरा आहे, नवरा बावळट.
नक्की
तुझ्याच नवऱ्याचा भाऊ आहे.
नाही, मला एकच नवरा आणि एकच भाऊ आहे त्याला.
हे मग मी कुठं बोलले तुला दोन दोन नवरे बावळट? काय डोके शॉर्ट आहे का तू?
नाही तू शॉर्ट आहे. होय तिकडे.
तू ए मला तू झाडू मारू नको.
मला कशी मारती ग?
तुला मी चार वेळा सांगितलं, हे बघ ही आपली बॉर्डर दिसत नाही का? तुझे डोळे फुटलेत का?
तुझ्या डोळ्या फुटलेत का?
हा चार वेळेस.
डोळ्यात काय हाय तुझ्या?
अगं माझ्या तोंडावर झाडू, माझ्या तोंडावर झाडू.
तुझ्या तोंडावर झाडू आहे. काय ग भवाने, नीट राहा जरा.
बावळट,
होय घरात चल.
तू जा ना घरात. तुला कळत नाही का एवढी मोठी बॉर्डर मांडली इथं?
माझ्या अंगणात थांबली, अंगणात अंगण हे
मी पण बाई तुझ्या इथं नाही आले, माझ्याच इथं थांबली. दिसत नाही का तुला?
नाही ग, चवार चवार बोलती.
तू कमीच बोलते आहे का नाही? नाही तर काय, स्वतःची काम स्वतः करत जा, माझ्या इथं नको येत जाऊ.
बोट खाली कर, बोट नको दाखवू. हे बघ.
हे पण बघ, माझ्या सांगितलं माझ्या नादाला लागत नको जाऊ, समजलं ना?
अगं नादीला तू लागते का मी लागते?
माझ्या तू ना लहान आहे माझ्यापेक्षा, मोठं जावायचं तू
कोण लागतो?
अग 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 अग,
आदर करायचा.
नाही कोण लागत?
मग हा तुला कळत कसं नाही?
ए अग इकडं वय तू, वय ग तिकडं, तू तू तिकडं वय,
हा बघू का तुला?
तुम्ही तिकडं व्हा.
मी तिकडच आहे.
ए माझ्या सासूला काय बोलायचं नाही.
बोट खाली कर.
हा ना?
बाया काय हाडहाड केली बाय. इकडं वय बाय पूर्वा, ते काय येडबळ आहे तुला मारीन.
हा येडबळ मी नाही, तुमची सून आहे.
अगं ते बी काय कमी नाहीये, ते कमी नाही पण ग बसा.
ग बसा.
हा आता आता तिला काय
हिला शिकवा की कुठून आणली हिला करून.
बाई पहिली मीच आलेली, नंतर तू आली.
शिकू?
मग शिकवण मला पाहिजे की तुला पाहिजे? काय कुठं उलट बोलत चाललीस ग?
तुलाही ग सरळ बोलती.
तू तर किती वाकडं बोलते, मी तरी सरळ बोलते.
काय झालं?
तुला तेवढं तर कळतं मी सरळ बोलतीये.
काय काय आता काय?
आओ.
ओ आत्या,
हा काय ग?
ओ सोडा मामा.
आत्या
काय झालं?
काय झालं मला सांग. अरे तू काय झालं रडायला तुला?
अहो आत्या,
हा?
4 दिवस झाले तुमचं तोंड पाहिलं नव्हतं.
अच्छा अच्छा.
आत्या मामांचं नाव घ्यायचं ना तोंडात.
आणि तुम्ही घ्यायचं नाही ह्यांचं नाव.
अगं बे तोच वाटते पाहिलं चार मला कस तरी उलट पालत होत.
ती म्हणती मामाचं नाव घ्यायचं नाही तोंडात, ती म्हणती मामाचं नाव नाही घ्यायचं
काय हा.
आत्या, आत्या तुम्ही माझ्या पार्टीमध्ये आहे,
तोंडात.
मग आपण दोघांनी करायचं काय नेमकं?
बिलकुल सासऱ्याचं नाव घ्यायचं नाही माझ्या. तुम्ही तिकडं काय व्हायचं, तुम्ही तिकडं व्हायचं आणि मी इकडं.
तुम्ही माझी बाजू घ्या
आत्या तुम्ही इथले आहेत बर का, अजिबात तिकडं
अरे
आणि तुम्ही इथलेच.
घुसायचं नाही.
अरे पण तुम्ही आम्हाला उपास मार करून राहिले दोघायला, नवरा बायकोला. आम्हाला भेटून द्यायला, बोलून द्यायला.
मी तुम्हाला पहिलेच म्हणले होते ते भीतीची एक तरी इटकर काढेल राहू द्या, म्हणजे मला तुम्हाला टुकू टुकू माकडावाणी तरी पाहता येईल, पण नाही बाई.
मी काय करतो आता संध्याकाळी ना ते मशीन आता ओल पाडायचं, ते ओल पाडून घेतो चांगलं मोठं.
सांगा मला 8 दिवसापासून या मोठ्या सुनांना कोंडून ठेवलं होतं, तर तुमचं तोंड नजर नाही पडलं.
हा. मला उठून पाहता येईल तुला.
आत्या काय गरज नाही तोंड बघायची. तिकडं गेले ना तुम्ही त्या पार्टीला, मग काय करता, तिच्या भिंतीला असं मोठा होल पाडा. पण माझ्या भिंतीला जर होल पाडला आत्या तर हिचा घर मी अख्खं तोडीन, लक्षात ठेवा.
अगं तुझं घर काय, मी तुझं घर तोडीन.
नाही बाई, नाही पाडलं.
हा तू आली मोठी बा घर तोडायला.
काय झालं? होल पाडच काय म्हणत होते?
समजवा भाऊजी जरा हिला.
त्या म्हणते आपल्या भिंतीला होल पाडायचा म्हणजे आता त्या माकडं टाकामाका बघतील ह्यांना.
तू काय म्हणली?
म्हणलं माझ्या भिंतीला जर होल पाडला तर मी हिचा अख्खं घर तोडून टाकीन.
हा, तू म्हणली ना तिच्या खोलीत होल पाड.
हा
तू बावळट आहे काही? दोन्ही खोल्याची भिंत एकच आहे, तिकडून जरी होल पाडलं ना आपल्या भिंतीला होल पाडणार आहे.
माझ्या खोलीत
हा हो, ते लक्षातच नाही आलं, बरं झालं.
कोणत्या शाळेत शिकली होती? बावळटोय.
बावळटच आहे तुमची बायको.
ए तुला शानी मला शिकू नको.
तुला शानी हो भाई ग.
अगं माग वहिना मारीन तुला ती काय.
हाय बाई गप गा.
तुम्ही व्हाय माग.
ही मारीन, ही मारीन मला, तिचा हात तोडून ठेवीन मी
दादा कुठे? दादा कुठे? दादा
ती पाय तोडीन.
बांधून. अगं हिम्मत लागते, हिम्मत.
दादा कुठे गेला?
हिम्मत.
ए दादा हो, इकडे. कशावरून चालले भांडण तुमचे? खायला दिलं नाही तू आईला?
हा
खायला दिलं का नाही?
दिला दिला, खात्यात पित्यात मस्त.
काय काय तमाशा लावला?
अ तमाशा इकडे कुठे बोलताय, तुमच्या बायकोला बोलता, मला
ए
माझ्या नवऱ्याशी नीट बोलायचं.
बोलायचं नाही. हा काय बोलता?
ऐ, मी बोलतो ना. ऐ, मी बोलतो, तू हिला बोल.
मोठा दे रे, मोठा दे रे, मोठा दे रे, मोठ्या देराच्या रिस्पेक्टनेच बोलायचं.
हा. ऐ,
आई हिला समजून सांग.
लहान मोठं कळतं की नाही तुला?
तू एवढा शान आहे का?
नाही ना तू शिकव ना मला.
तू एवढा शान आहे का? माझ्या बायकोला बोट करून बोलतो, तुला इज्जत का? तुला इज्जत देऊ आहे मी? हा, त्या लायकच आहे का तू? हा हा, घर
गबस, म्याच घर पोचलं सगळं. हा,
हा
पोचलं.
तुला लग्नाचा खर्च सुद्धा केला.
अ इकडं तुम्ही इकडं व्हा.
ऐ इकडे वय, भेटायचं नाही. अजून 3 दिवस राहिले, 3 बदला बदली होणार आहे.
हा
अरे तो काय कोणी मेलं का भुकुरायला कुत्र्याने?
अरे
अरे बोलू नको रे,
ए, ए.
ओ ओ ओ
तू आई 4 दिवस भेटली नाही.
मग हायरा दिसू राहिली ना.
आता हे बघा, वाटून घेतलेले आहेत आता. आता आई इकडे आहे, तुम्ही तिकडे आहे.
ओ ओ आता बघा, तिकडून बोलले की आता त्यांची साईड
आता बाय.
आता असं कर, असं करा ना, ए असं करा आपण
घेताय.
देऊ का हाकलून घराच्या बाहेर काढू का?
काय होतो.
मी काय म्हणत होते,
हिकडं आहे तुमचा पोरगा, हिकडं.
मी काय होतो ऐक ना.
हा.
महा काय दुसऱ्याचा पोरगा आहे का?
अरे आय मावालाच आहे ना. मी काय होतो, आमच्या दोघांची जोड पडू नका. वाटलं महिनाभर, महिना महिना आहे ना, आम्हा दोघांना एक एक करावं द्या.
हा एका एका करा.
नाही नाही, तुम्ही लय भांडणं करते भाऊ, नको अजिबात.
हा असं. नाही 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 नाही.
नाही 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 नाही, शक्य नाही.
अजिबात नाही. आणि तुम्ही दिवसा नाही रात्रीचे भांडणं करता.
आणि दोन्ही दोन्ही सांभाळायला आम्ही मोकळे नाहीत, कळलं का?
हा हा.
अरे मग तोही सांभाळ महिनाभर, तू सांभाळ आम्हा दोघांना महिनाभर.
नाही नाही
तुमचे भांडणं होत्या म्हणून तुम्हाला
महा काय दुसऱ्याचा पोरगा आहे का?
अरे आय मावालाच आहे ना. मी काय होतो, आमच्या दोघांची जोड पडू नका. वाटलं महिनाभर, महिना महिना आहे ना, आम्हा दोघांना एक एक करावं द्या.
हा एका एका करा.
नाही नाही, तुम्ही लय भांडणं करते भाऊ, नको अजिबात.
हा असं. नाही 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 नाही.
नाही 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 नाही, शक्य नाही.
अजिबात नाही. आणि तुम्ही दिवसा नाही रात्रीचे भांडणं करता.
आणि दोन्ही दोन्ही सांभाळायला आम्ही मोकळे नाहीत, कळलं का?
हा हा.
अरे मग तोही सांभाळ महिनाभर, तू सांभाळ आम्हा दोघांना महिनाभर.
नाही नाही.
तुमचे भांडणं होत्या म्हणून तुम्हाला दोघायला दोन्हीची फोड केली आम्ही.
नाही नाही, आम्ही भांडणारच नाही, भांडू नका हो बाबा.
काका.
आत्या
ए,
तुम्ही रात्रीचेच भांडत आहे, दिवसा तुम्हाला फार मरण येतं.
इकडं व्हा. इकडं व्हा. तिकडं अजिबात तुम्ही एक पाऊल नाही टाकायचा. ते तिच्या फरचीवर पाय नाही ठेवायचा, तिची फरची काळी आहे.
आणि तुझी भरची काय निळी आहे का?
हायच.
पांढरी आहे.
पांढरी आहे.
पांढरी पाल बरोबर आहे.
हा हायच मी पांढरी पाल.
आहे.
ही
ही कशी काळी डांबरावानी आणली उचलून.
आहे.
काळा सारड्या.
मला आवडते, मला आवडते म्हणून झाली.
ला आणली तिला थोपून आणा तिला, चिखलात बुडवा जरा जाऊन.
काय तू पण बुडली होती म्हणूनच एवढी काळी
हे
हात खाली कर.
आहे. बॉर्डर मध्ये हात आणायचं नाही.
हा.
आणला.
ए, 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 तुला मला भांडायचं का?
मम्मी पण आणत. आ, आ,
ए
मला
आ, आ, आ,
अरे अरे नका वाट.
अरे दोरी नका तोडू, दोरी तोडायची नाही, दोरी तोडायची
माझ्या नवऱ्याला का मार,
माझ्या नवऱ्याला,
नाही.
गजरे ये ना.
माझ्या नवऱ्याला.
माझ्या नवऱ्याला का
ए गजरे,
अगं तुला मारीन ती
मारती?
गजरे ये ना, तर होत
माग. हा
ही दोरी जर आडवी नसती ना तुला आडवच केला असतं मी.
हा. अय, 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 इकडे बाहेर या.
ये ये ना, ये ना, ये ना.
3 दिवस, 3 दिवस नाही, 3 दिवस नाही आले.
म्हणजे तुम्हाला जर दोघाला भेटून दिलं ना, तुम्ही दोनाचे तीन करायला बसले. या वयात सुद्धा तुमचा
हा,
बाय, 3 दिवस इकडे यायचं नाही.
ठेपा नाही.
3 दिवस बाकी तो.
हा.
येऊ दे, अरे का वा जीवा का पाहिला, वा जीवा का पाहिला.
आणि तुम्ही पण 3 दिवस इकडे यायचं नाही. मामा 3 दिवसांनी तुमच्या आमच्या रूम मध्ये बारी लक्षात ठेवा.
हा.
आणि आता तुमची तिकडं. आता जर दोघं एकमेकाला भेटले तर मग बघा माझ्यासारखी वाईट कोण नाही.
नाही नाही, पण
मी हिच्या झिंजा आपटीन.
ए
मी काय म्हणते आमची,
अय, तिचा काय संबंध आहे? ये दोघं जाते तिची काय घेतली तिची
माया बायकोला बोलायचं नाही.
माझ्या नवऱ्याला बोलायचं नाही.
तू?
हे गप रे.
ए तू माझ्या नवऱ्याला हात लावायचं नाही.
तुम्ही का बसा.
ए, माया बायकोला बोलायचं नाही, माया बायकोला बोलायचं नाही.
मी काय म्हणते ऐका ना.
तुला शहाणा नाही, थोबाडीत मारीन.
ए
ए, ए.
दोरीत.
कप्पी, मी काय तो ऐक ना.
अरे दोघं ऐका ना, मी काय म्हणते ते तुम्ही 8-8 दिवसाच्या आमच्या बाऱ्या ठुल्या, तिकडं सासऱ्याची बारी 8 दिवस, इकडं माईवाली बारी 8 दिवस. मी काय म्हणते अशा सिंगल सिंगल बाऱ्या करण्यापेक्षा 7 दिवसाची बारी तिकडं, 7 दिवसाची बारी इकडं, 8व्या दिवशी आमची डबल बारी होऊ द्या ना दोघांची.
नाही नाही नाही, तुम्हाला एकत्र एवढंच देणार जाईल
हा.
नाही नाही, तुम्ही एकत्र आले का
बाई का बरं?
गजरे जाऊ दे ना, येऊ दे, दे डाब्याला ये तू डाब्याला.
तमाशा होतो.
नको आमच्या
रानात
डब्याला.
घरात राडा नको, आमच्या घरात राडा नको.
रानात ये डाब्याला.
डाब्याला काय धुवायला बोलायचं काय? हा, डाब्याला ये.
का दम नाही निघत का आता? म्हातारे झाले ना तुम्ही, का तरुण आहे, नवीन नवीन लग्न झालंय.
अरे भाऊ त्याच गोष्टी नाही रे बाबा, काही सुख दुःखात
सगळं ऐका
अरे सुखादुखाचं बोलायचं राहते
बोलायचं
मामा,
भाऊ.
राहत.
सगळं ओके मध्ये चाललं होतं, ह्या झिंजा उपटीनी सगळं वाट लावली घराची.
काय रे
केरसुनी.
झाकण झुले.
ए कायच झाकून झुले फुले, बस शांत.
तू बस शांत. आधी तो सासूला सांभाळ.
हा ना मला आणि तुझ्या सासऱ्याला सांभाळ.
सांभाळतो आम्ही.
हा मग मी पण सांभाळते, तुझ्या इथं नाही पाठवलं मी.
आली मोठी बोलायला.
हा ना, मी बरोबर आठवडा संपल्यावर पाठवते, 3 दिवस इकडं 3 दिवस तिकडं, समजलं ना?
येते की तुझ्या सासू रोज इथं अशी अशी बघती.
बस झालं बस झालं बस झालं.
मग सासरा नाही का बघत असा?
वा मस्त.
हा बस झालं बस.
पण आम्ही तुम्हाला दोघांना पाहते नाही बाई, ते बी इकडे तुम्हाला दोघांना पाहत नाही, मी तुम्हाला दोघांना पाहत नाही. मी मानावऱ्याला पाहते, मानावरा मला पाहत.
आहे
पण बघूच नका.
यांचा मोबाईल घेऊन टाक आईचा.
हा
इकडून पण मोबाईल घे. हे व्हिडिओ कॉलवर रात्री ना अशा पप्पे देते एकमेकाला मोबाईलवर.
पप्प्या,
हा व्हिडिओ कॉलवर
अहो वय आहे का मामा तुमचं?
मोबाईल घेऊन टाक. मग आई मोबाईल कुठे वापरीत नाही.
मी तो वापरीतच नाही.
रात्री कुठून येतो? ऐ त्या गावाच्या पोत्यात मोबाईल वाटतो.
हा मला माहिती आहे त्यांच्याकडे फोन आहे, घेणार आहे मी तो.
हा हा रात्री घेऊन टाक.
हा आणि तुला मी आधीच सांगते, इकडं झाडू आला पाहिजे नाही,
तुझा पण इकडे झाडू आला पाहिजे नाही.
माझा येईल.
मग माझा बी.
ऐ हात हात आला इकडं,
म्हणजे म्हणजे तुमचा येईल म्हणजे तुमची हुकुमशाही आहे का? हा काय
हात मागे घे. हात कुठे चाललाय?
तुम्ही माझ्या नवऱ्याला हात नाही लावायचा.
ए, हात माग घ्या, हात माग घ्या.
अरे जगात लय सुना मुलं आहे रे, लय सुना मुलं आहे, पण तुमच्या खालीच रे.
पण तुमच्या खालीच मी आता हातच जोडले ग बाई चौघांना बी.
बस या बाय बाय हात टेकले आमच्या आता.
तुम्हाला ही जी करायची वेळ आली ना हे हिच्यामुळं, ही ही
हे आणली ना लव्ह मॅरेज वाली.
ए काळे का पे तू.
घर फोडलं, घर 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 फोडलं तो घर.
आणि तुम्ही काय फोडलं दार?
हा
कोणी नाही पडलं का?
हा
अरे तो ही बोरी पाल करून आणले म्हणून तर झालंय घरात घाण.
आई जळायला लागली ना तुझी बायको
आओ हा
हा
जळती ना बाय
अहो
गजरे
जळ
बायकोवर
आम्हाला काय गरज नाही जळायची,
ए गजरे
काळी झाली जळून,
हा
तुमच्यासारखे पळून नाही आले आम्ही.
हा वाहू दे
वास यायला लागला वास.
हा
वाहू दे वाहू दे
करपला इथं, करपल्याला वास येतोय सगळं.
आली कुठून पळून?
पळून जरी आले
वाहू दे वाहू दे.
ए गजरे ए
तरी गावात मला अजून इज्जत देते, तुला
हा गाव
गजरे, मी
देतात का?
भरवीन नारी.
काय म्हणतो, यायला भांडू दे, आपण याच्यातही नको त्याच्यातही नको.
काय
चल आपण एखाद्या मंदिरात जाऊन बसू.
नाही
चल
चला बाई चला.
नाही नाही नाही, तुम्ही
कुठे
नाही नाही
जायचं.
चालले?
नाही आम्ही चाललो जाऊ तू.
आम्हाला लोक नाव ठेवतील,
नाव
तुम्ही
लोक नाव ठेवतील. येडवले काय?
ठेवते
अरे तुम्ही ईदभर जागेवर उठून बोकडे आणि कुजू राहिले.
मग ह्या बघा, तिला तेवढी जागा दिली ना, मग तिकडं तिला पसरायला लावलं, माझ्या जागेत कायला ती पसरायला येते इकडं?
तुझ्या जागेत तर तू येते आमच्या जागेत पसरायला.
हा ना,
तुझा नवरा येतो असा असा करतो.
ए ए ए तो बायकोला दाब बरं का तू, तो बायकोला दाब बरं का तू,
मग तो नवरा नाही काय तिकडं?
तोय बायको काय लय शानी का?
तो बायकोला दाब बरं का तू,
बाय बायको तोय बाय.
ए, ए,
तो बायकोला तो बायकोला दाबायचं तुला, तो बायकोला दाबायचं,
ए, लागल रे.
आपल्या घरात घुसते.
आपल्या घरात, आमच्या घरात घुसत, आमच्या घरात घुसत.
तो बायकोला दाबतो ना तुला.
तुला दाबतेच नाही का बायकोला?
चल, चल.
सोड माझ्या बायकोला.
ए, ते आत गेले ते. ए,
ऐ, ऐ.
ए, अयो. ए, चला बाहेर.
जाऊ दे, लय दिवसांनी भेटले, जाऊ दे, भेटले.
जाऊ दे, पण काही होईन बर का.
लय दिवसांनी भेटले, जाऊ दे. काय नाही होणार आता, ऑपरेशन करलं असतं. लय दिवसांनी भेटले, जाऊ दे.
चल, जाऊ दे.
मग आपलं काय?
आपल्या भांडणामुळे ते दोघं जण एकत्र झाले ना.
मग आपली बॉर्डर तुटली ना.
बॉर्डर जाऊ द्या, पाहू आता.
जाऊ दे आता.
आजपासून एकत्रच राहू.
आपण इकडं, तुम्ही तिकडं.
आणि तुम्ही तिकडं.
ऐ, काय रे?
नाही,
नाही नाही,
नाही रे, गप्प आहे.
बॉर्डर चेंज, बॉर्डर चेंज.
तिकडं
मला तो हिशोब झोप येत नाही. चाल चाल,
येडी झाली का तू?
नाही नाही
मला तो हिशोब झोप येत नाही.
नाही.
नाही नाही नाही
आज चल, आज चल.
चाल चाल, तो हिशोब झोप येत नाही.
आपण इकडे जाऊ, चल रानात जाऊ, रानात चल फिरायला.
अगं.
नाही. हा चला.